आता जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयात जाण्यासाठी कोविड लसींचे दोन्ही डोस घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेचा कुठलाही कर्मचारी लसीचे दोन्ही डोस घेतल्याचे प्रमाणपत्र दाखविल्याशिवाय आणि खात्री केल्याशिवाय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. याबाबतचे आदेशही जिल्हा परिषद प्रशासनाने जारी केले आहे. पंचायत राज स्तरावरील कर्मचारी ग्रामीण भागातील नागरिकांसोबत नेहमी संपर्कात येतात. कोरोना लसीकरण करण्याला घेऊन ग्रामीण भागात काही अफवा पसरलेल्या आहेत. ज्या कर्मचाऱ्यांनी स्वतः कोरोनाची लस घेतली असेल त्यांना लसीकरणानंतर नेमके काय परिणाम होतात याबाबतची माहिती होते आणि यामुळे ग्रामीण भागातील लसीकरणानंतर होणाऱ्या परिणामांच्या अफवांवर नियंत्रण ठेवू शकतात. कोरोना लसीकरणाच्या अफवा दूर व्हाव्यात आणि नागरिकांनी लसीकरणासाठी पुढाकार घ्यावा आणि 100% कोरोना लसीकरण व्हावे या उद्देशाने जिल्हा परिषद प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. कोरोना लसीकरण जनजागृतीसोबतच त्रिसूत्रीच्या नियमांची योग्य अंमलबजावणी होत आहे किंवा नाही याची देखील पाहणी या मोहिमेदरम्यान होणार आहे. जिल्ह्यात कोरोना लस घेण्याचा प्रतिसाद कमी प्रमाणात दिसून येत आहे. कोरोना बाधितांचे प्रमाण कमी होत असले तरी कोरोना अजून संपलेला नाही, म्हणून सर्वांचे 100% लसीकरण करण्याच्या उद्देशाने जिल्हा परिषदेने लसीकरणाची ही विशेष मोहीम सुरू केली आहे. ग्रामीण भागात कोरोनाचे 100 लसीकरण करण्यासाठी जिल्हा परिषदेने सूक्ष्म नियोजन केले असून 30 नोव्हेंबर पर्यंत सर्वांचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करायचे आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.